नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या Shraddhechi Pahat या चॅनलमध्ये. आजचा आपला विषय आहे जिवतीच्या पूजेबद्दल संपूर्ण माहिती. मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. आपले सगळे सणवार कुटुंबाच्या सौख्यासाठी असतात. श्रावण महिना तर प्रत्येक दिवसाचे महत्त्व घेऊन येतो. जिवती पूजा करण्याची फार पूर्वीपासूनची प्रथा आहे. या पूजेला श्रावणात अनन्यसाधारण महत्त्व आहे. जर तुम्हाला देखील जिवतिका पूजन म्हणजे नेमकं काय हे जाणून घ्यायचं असेल तर ह्याबद्दलचा हा सविस्तर व्हिडिओ नक्की बघा. श्रावणातल्या पहिल्या शुक्रवारी जिवतीची प्रतिमा देवघरात लावतात. जरा आणि जिवंतिका देवाची पूजा ह्या दिवशी केली जाते. जरा जिवंतिका प्रतिमेचे पूजन संतती रक्षणासाठी केले जाते. ही पूजा मातृशक्तीकडून केली जाते. या दिवशी आपल्या अपत्यांच्या दीर्घायुष्याची, मंगलतेची प्रार्थना केली जाते. जरा म्हणजे म्हातारपण आणि जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणारी, म्हणजेच माणसाला दीर्घायुष्य देणारी अशी देवता. याबाबत अधिक माहिती स्कंदपुराणात मिळू शकते. त्यात असे म्हटले आहे की पूर्वी 5 वर्षाच्या आत मुलांचे मृत्यू होत असत. त्यामुळे आपल्या बालकांना दीर्घायुष्य लाभावे यासाठी जिवंतिका पूजन होऊ लागले. जिवतीची पूजा केव्हा करावी? श्रावणातल्या चारही शुक्रवारी जिवतीची पूजा करतात. ही पूजा संतती रक्षणार्थ केली जाते. जिवतीचा कागद श्रावण महिन्याच्या सुरुवातीस जो वार, उदाहरणार्थ मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार येईल त्या दिवशी देव्हाऱ्याजवळ भिंतीवर लावावा. त्याची पूजा आठवड्यातून 4 दिवस करावी, म्हणजेच बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. श्रावण शुक्रवार विशेष जिवतीच्या प्रतिमेचा भावार्थ. जिवती प्रतिमेत प्रथम नरसिंह, नंतर कालियामर्दन करणारा श्रीकृष्ण, मध्यभागी जरा जिवंतिका आणि खाली बुध आणि बृहस्पती म्हणजेच बुध व गुरु यांनाही पूजलं जातं. भगवान विष्णूचा चौथा अवतार असलेला नरसिंह बाळासाठी प्रगट झाले. भक्त प्रल्हादाची आपण सर्वांना गोष्ट माहीतच आहे. बालकांचा रक्षण करणारा व भयाला भयभीत करणारा नरसिंह म्हणून आपण त्याची पूजा करतो. त्यानंतर येतात ते कालियामर्दन करणारा श्रीकृष्ण. त्यातील नाग आणि गोपाळ कृष्ण दोन्ही पण श्रावणातील आराध्य दैवत. परंतु नाग आणि कृष्ण यांची प्रतिमा वेगळी न देता कालियामर्दन करणारा श्रीकृष्णच का, तर कृष्ण आणि त्याचे मित्र खेळत असतात.
तेव्हा चेंडू यमुनेच्या डोहात जातो व तो चेंडू कृष्ण आणतो. तर येथे मुलांवर आलेला वाईट प्रसंग ओळखून श्रीकृष्ण चेंडू आणून देतो, म्हणून कृष्ण येथे कालियामर्दन रूपामध्ये पूजला जातो. नंतर येतात त्या जरा जिवंतिका. तर या आहेत यक्षगणातील देवता. जरा यक्षिणी जंगलातून जात असतात. तिला एक लहान बाळाची शकलं दिसतात. ती ते सांधते व तेथील राजाला आणून देते. ते सांधलेले अर्भक दोन राण्यांचे असते. राजा तिच्यावर प्रसन्न होऊन उपकाराप्रित्यर्थ देऊळ बांधून तिला मगधच्या इष्टदेवतेचा मान देतो व त्या सांधलेल्या बाळाचे नाव जरासंध ठेवतो. मानवी देहाला अन्नमय, मनोमय, प्राणमय, ज्ञानमय, विज्ञानमय, कारणमय आणि आनंदमय हे 7 कोश आणि स्थूल देहाचे अर्भक, शिशु, बाल, पौगंड, तरुण, प्रौढ आणि वृद्ध या 7 अवस्था आहेत. जिवंतिका या देवता त्या सप्तकोशांचे प्रतीक असून 7 बाळे ही या अवस्थेची प्रतीके आहेत. प्रतिमेत सगळ्यात शेवटी येतात बुध व बृहस्पती. बुध हा ग्रह हत्तीवर बसलेला असून हाती अंकुश धारण करतो, तर बृहस्पती वाघावर बसलेला आणि हातात चाबूक घेतलेला दाखवतात. बुधाच्या प्रभावाने अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षण व्यक्तिमत्व हे गुण प्राप्त होतात, तर बृहस्पती म्हणजेच गुरुच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती व आध्यात्मिक उन्नती जागृत होते. तर ही होती माहिती या प्रतिमेवरील सर्व देवदेवतांची. प्रथम रक्षण करणारा, नंतर बालकांचे रक्षण व दीर्घायुष्य देणारी देवता आणि नंतर व्यक्तिमत्व प्रभावित करणारे ग्रहदेवता असा हा जिवती प्रतिमेचा क्रम आहे. एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक व बालक शक्तीचे केलेले पूजन म्हणजेच जिवती पूजन. जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षावर्ते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते. आता आपण जाणून घेऊयात जिवती पूजा विधी. जिवतीची प्रतिमा किंवा चित्र देवघरात लावा. पूजेसाठी लागणारे साहित्य फूल, दुर्वा, हळद कुंक, अक्षता, गंध, निरांजन, वाती, तेल, कापूर, आरतीची थाळी तयार करा. प्रथम गणपतीला नमस्कार करून पूजेला सुरुवात करा. जिवतीच्या प्रतिमेला फुले, आघाडा व दुर्वा यांनी एकत्र करून ठेवलेली माळ, कुंकू लावलेले 21 मण्यांचा कापसाचा चौरस देवीला घाला.
गंध, हळदी कुंकू, अक्षता व्हाव्या. विड्यांच्या पानाबरोबर सुपारी व फळ ठेवून दूध साखरेचा आणि गुळासह चणे फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा. या दिवशी स्वयंपाकात मुख्य म्हणजे पुरण घालतात. देवीला रांगोळी काढून नैवेद्य दाखवावा. जिवतीची पूजा आरती झाल्यावर घरातील लहान मुलांना पाटावर बसवून त्यांना ओवाळावे. आपल्या मुलांच्या कल्याणासाठी व दीर्घायुष्यासाठी देवीकडे प्रार्थना करावी. या दिवशी जिवतीची कथा वाचावी. परगावी जर मुले असतील तर चारी दिशेला औक्षण करून अक्षता टाकाव्या, म्हणजे परगावी असलेल्या मुलाचे औक्षण केल्यासारखे होईल. आणि हे जिवंतिके, माझे बाळ जिथे असेल तिथे तू त्याचे रक्षण कर, अशी प्रार्थना करावी. आता आपण ह्याच्यानंतर जाणून घेणार आहोत श्री जिवतीची आरती. जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी. श्रावण येताची आणू प्रतिमा, गृहात स्थापुनी करू पूजना. आघाडा दुर्वा माळा वाहूया, अक्षता घेऊनी कहाणी सांगूया. जय देव जय देव. जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देव जय देव. पुरणपोळीचा नैवेद्य दाऊ, सुवासिनींना भोजन देऊ. चणे हळदी कुंकू दूधही देऊ, जमुनी आनंदे आरती गाऊ. जय देव जय देव. जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संत विनती तव चरणी. जय देव जय देव. सटवीची बाधा होई बाळांना, सोडविसी त्यातून तुची तयांना. यासाठी तुझला करीती प्रार्थना, पूर्णही करी मनोकामना. जय देव जय देव. जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देव जय देव. तुझ्या कृपेने सौख्य नांदू दे, वंशाचा वेल वाढू दे. सेवा हे व्रत नित्य घडू दे, मनीचे हेतू पूर्ण होऊ दे. जय देव जय देव. जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देव जय देव.
कहाणी शुक्रवारची जिवतीची. ऐका शुक्रवारा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्या राजाला मुलगा नव्हता. तेव्हा राणीनं काय केलं, एका सुईणीला बोलावून आणलं. अगं अगं सुईणी, मला नाळवारीसुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे, मी तुला पुष्कळ द्रव्य देईन. सुईणीनं गोष्ट कबूल केली. ती त्या तपासावर राहिली. गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भार राहिली. तेव्हा ती सुईण तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली, बाई बाई, तू गरीब आहेस, तुझं बाळंतपणाचं पोट दुखू लागलं ना, तेव्हा मला कळव, मी तुझं बाळंतपण फुकट करीन. तिनं होय म्हणून सांगितलं. नंतर ती सुईण राणीकडे आली. बाईसाहेब बाईसाहेब, आपल्या नगरात अमुक अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे. तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे. लक्षणं सर्व मुलाचीच दिसत आहेत. तेव्हा आपल्या घरापासून तो तेथपर्यंत काही कळणार नाही असा एक गुप्त भुयार तयार करावं. आपल्याला काही दिवस गेल्याची अफवा उठवावी. मी तुम्हाला नाळवारीचा मुलगा आणून देईन. असं ऐकल्याबरोबर राणीला मोठा आनंद झाला आणि जसजसे दिवस होत गेले त्याप्रमाणे डोहाळ्याचं डंभ केलं. पोट मोठं दिसण्याकरता त्याच्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या आणि भुयार तयार केलं. 9 मास भरताच बाळंतपणाची तयारी केली. इकडे ब्राह्मणबाईचं पोट दुखू लागलं. सुईणीला बोलावून आणलं. त्याबरोबर तुम्ही पुढं व्हा, मी येते म्हणून सांगितलं. धावत धावत राणीकडे आली. पोट दुखण्याचं ढोंग करायला सांगितलं. नंतर ब्राह्मणाच्या घरी आली. बाई बाई, तुझी आहे पहिली खेप. डोळे बांधलेस तर भिणार नाहीस, नाही बांधलेस तर भय वाटेल, असं सांगून तिचे डोळे बांधले. ती बाळंत झाली, मुलगा झाला. सुईणीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठवला व तिनं एक वरवंटा घेऊन त्यास एक कुंचा बांधला आणि तिच्या पुढे ठेवला. मग बाईचे डोळे सोडले. तुला वरवंटाच झाला असं सांगू लागली. तिने नशिबाला बोल लावले. मनामध्ये दुःखी झाली. सुईण निघून राजवाड्यावर गेली. राणीसाहेब बाळंतीण झाल्याची बातमी पसरली. मुलाचं कोड कौतुक होऊ लागलं. इकडे ब्राह्मणबाईंना देम धरला. श्रावणमासी दर शुक्रवारी जिवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं, जय जिवती आई माते, जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो. असं म्हणून तिनं तांदूळ उडवावे, ते त्या मुलाच्या डोक्यावर पडावे. हिरवं लुगडं नेसणं, हिरव्या बांगड्या नेणं वर्ज्य केलं. काररीच्या मांडवाखालून जाणं वर्ज्य केलं. तांदळाचं धुणं ओलांडणं बंद केलं. याप्रमाणे ती नेहमी वागू लागली. इकडं राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी बाहेर फिरायला निघाला. त्या दिवशी ती न्हावून आपल्या अंगणात राळी राखीत बसली होती. तेव्हा त्याची नजर तिच्यावर पडली. तो मोहित झाला आणि तिला भेटण्याचा निश्चय केला. रात्री तिच्या घरी आला. दारात गायवासरू बांधली होती. चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटावर पडला. वासराला वाचा फुटली. ते आपल्या आईला म्हणालं, कोण्या पापानं माझ्या शेपटावर पाय दिला? तेव्हा ती म्हणाली, जो आपल्या आईकडे जाण्यास भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला भील काय?
हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेतली. काशीस जाऊ लागला. जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथं उतरला. हा ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती, पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात होती. राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला. पाचवीचा दिवस होता. राजा दारात निजला होता. सटवी रात्री आली आणि म्हणू लागली, कोण गमेला वाटेत झोपलं आहे? जिवतीने उत्तर दिलं, अगं अगं, माझे ते नवसाचे बाळ निजलं आहे. मी काही त्याला ओलांडून जाऊ देणार नाही. मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करीत बसले होते. त्यांनी हा संवाद ऐकला. इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर सटवी व जिवती आपापल्या रस्त्याने निघून गेल्या. उजाडल्यावर ब्राह्मणानं येऊन राजाचे पाय धरले. तुमच्यामुळं आमचा मुलगा वाचला. आजचे दिवस मुक्काम करा अशी विनंती केली. राजाने ती मान्य केली. पुढं काशीत गेल्यावर यात्रा केली. गयावर्जनाची वेळ आली. पिंड देतेवेळी ते घ्यायला दोन हात वर आले. असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणांना विचारलं. ते म्हणाले, घरी जा, साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलव, म्हणजे याचं कारण समजेल. मनाला मोठी चुटपुट लागली. घरी आला. मोठ्या थाटाचं मामंद केलं. त्या दिवशी शुक्रवार होता. गावात ताकीद दिली, घरी कोणी चूल पेटवू नये, सगळ्यांनी जेवायला यावं. ब्राह्मणीला मोठं संकट पडलं. राजाला निरोप धाडला, मला जिवतीचं व्रत आहे, माझे नेम पुष्कळ आहेत, ते पाळले तर जेवायला येईन. राजानं कबूल केलं. जिथं तांदूळ धुतलं जातं तिथं सारवून घेतलं. हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत, कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही. दरवेळेस जिथं माझं बाळ असेल तिथं कुशाल असो असं म्हटलं. पुढं पान वाढली, मोठा थाट झाला. राजानं तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता ही ज्या पंक्तीत होती तिथं तो पोचला. तूप वाढू लागला. ईश्वरी चमत्कार झाला. बाईला प्रेम सुटून पान्हा फुटला. तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या. त्या हिच्या तोंडात उडाल्या. तो हातची तपेली ठेवून रुसून निजला. काही केल्या उठेना. तेव्हा आई गेली, त्याची समजूत करू लागली. तो म्हणाला, असं होण्याचं कारण काय? तिनं सांगितलं, ती तुझी खरी आई, मी तुझी मानलेली आई, असं सांगून सर्व हकीकत सांगितली. नंतर भोजनाचा समारंभ झाला. पुढं त्यानं आपल्या आईबापास राजवाड्याजवळील निकटच मोठा वाडा बांधून दिला. तर अशी जिवती तिला प्रसन्न झाली. तशी तुम्हा आम्हा होवो ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण संपूर्ण. तर कशी वाटली तुम्हाला आजची माझी जिवतीची माहिती? आवडली असेलच. माझ्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. Thank you.